भोगावती परिसराचे भाग्य विधाते स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर यांच्या चव्वेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम झाले. कौलव इथल्या दादासाहेब पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. तर भोगावती साखर कारखान्याच्या प्रधान कार्यालयासमोरील पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन आणि मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आलं. यावेळी दादासाहेब पाटील यांच्या प्रतिमेची कारखाना प्रधान कार्यालय ते राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. भोगावती साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर यांची चव्वेचाळीसावी पुण्यतिथी जन्मगावी कौलवसह भोगावती कार्यस्थळावर पार पडली. कौलव गावातील स्वर्गीय दादासाहेब पाटील यांच्या पुतळ्याचं पूजन भोगावती सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले यांच्या हस्ते झालं. यावेळी भोगावती साखर कारखाना संचालक धैर्यशील पाटील, शिवाजीराव पाटील तसंच दादासाहेब पाटील ट्रस्टचे पदाधिकारी यांच्यासह बर्गेवाडी, भोपळवाडी, पिंपळवाडी, घोटवडे परिसरातील संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वर्गीय दादासाहेब पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. तर भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं स्वर्गीय दादासाहेब पाटील यांना अभिवादन करण्यात आलं. कारखाना कार्यस्थळावर असणाऱ्या स्वर्गीय पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, राधानगरीचे माजी आमदार के पी पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील, उपाध्यक्ष राजाराम कवडे तसंच कारखान्याचे आजी माजी संचालक आणि विविध नेते मंडळींसह सभासदांनी पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यानंतर दादासाहेब पाटील यांच्या प्रतिमेची सजवलेल्या गाडीतून प्रधान कार्यालयापासून राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये कारखान्याचे संचालक मंडळ, सभासद सहभागी झाले होते. या मिरवणुकीमध्ये भोगावती महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी संचलन केलं. मिरवणुकीची सांगता भोगावती बस स्थानकाजवळ झाली. पुतळा पूजन कार्यक्रमासाठी दादासाहेब पाटील ट्रस्टचे पदाधिकारी, भोगावती परिसरातील आजी माजी संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.